स्टार्ट.
केसांची, मुंग्यांची, फुलांचा, किल्ल्यांचा, दुर्वांची, जहाजांचा, नारळांची, उंटांचा,
बट, रांग, गुच्छ, जुडगा, जुडी, काफिला, पेंड, तांडा,
मडक्यांची, केल्यांचा,
उतरंड, घड, लोंगर, मोडी, मोडी, कळप,
लाकडांची, उसांची, गुरांचा, प्रश्नपत्रिकांचा, वाद्यांचा, विद्यार्थ्याचा, वेलींचा, पुस्तकांचा, आंब्यांची, तारकांचा, माणसांचा, साधूंचा, उतारूंची, नोटांची, काजूंची, हरणांचा, हत्तींचा, उपप्रश्न उपकरणांचा, फुलझाडांचा, नाण्यांची, ताऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा, करवंदांची, फळांचा, भाकरीची, गवताचा, पक्ष्यांचा, पोत्यांची, माशांची, पुस्तकांचा, चोरांची, पाठ्यपुस्तकांचा, विमानाचा, गायींचे, बांबूंचे, नोटांचे, खेळाडूंचा, धान्यांची, मुलांचा,
संच, वृंद, गट, कुंज, संच, राई, पुंज, जमाव, जथ्था, झुंड, थप्पी, गाथन, कळप, कळप, संच, ताटवा, चढत, पुंजका, गट, जाळी, घोस, चढ चवड, बारा, थवा, थप्पी, गाथव गाथन, गठ्ठा, टोळी, संच, ताफा, खिल्लार, बेट, पुडके, संघ, रास, घोडका,
गवताची,
गज्जी पेंढी, पथक, पलटण, घोस, घड,
सैनिकांचे, द्राक्षाचा, पालेभाजीची,
गड्डी, जुडी, गठ्ठा,
वह्यांचा, दरोडेखोरांची, पिकत घातलेल्या आंब्यांची.
टोळी, अढी.
मध्ये.